शेतकरी मित्रांनो, सिलेक्शन 1044, 1044 हा हरभरा आपण इथं बघत आहात. अंतर आहे 3 फूट आणि ट्रॅक्टरने पेरणी आहे. एकरी 20 किलो बियाणे आपण इथं सोडलेले आहे पेरणी यंत्रातून. आणि सोबत आपण 10-26-26 एक गोणी, सल्फर 10 किलो, महाधनचं बेनसल्फ घेतलेलं आहे. त्याच्यासोबत आपण अंकुरचं वसुंधरा हे मायक्रोन्यूट्रन्स घेतलेलं आहे 10 किलो एकरी आणि वरटाको सिजेंटाचं 2.5 किलो, हुमणी वगैरे लागू नये म्हणून. अशा प्रकारे मिक्स करून आपण इथे पेरलेलं आहे. त्याच्यानंतर उगवणीनंतर, पेरणी केल्यानंतर उगवणी झाली 6 दिवसांनी, कारण आपण पेरणी केल्या केल्या 5-5 घंटे याच्यावर पाणी दिलेलं आहे सिंगल पाईपवर. त्याच्यानंतर साधारणतः 4 दिवसांनी परत 1-1 घंटा पाणी दिलेलं आहे. आणि त्यानंतर थोडीशी उगवणशक्ती साधारण 4 इंच झाल्यानंतर पाऊस आला. पावसामध्ये हरभरा बराच खराब झाला होता. कुठं कुठं हे बघा अशा प्रकारे झाडं झाले होते. आणि बऱ्याच जागी आता हा जो भाग आहे हा इथं सोयाबीनच्या कुटराचा भाग होता मागच्या वर्षीचा, आणि तो भाग होता या वर्षीचा. बघा तिथं पण अशा प्रकारे बुरशीचा अटॅक आला. का? कारण जिथं कुटार असते त्या जागी हुमणीचा त्रास भरपूर होते, त्यामुळं मर लागते. आपल्याला हा प्लॉट मोडायचा होता, परंतु आपण हा मोडला नाही, कारण आपल्याला साधारण बरा वाटला. तरीही आपण इथं आपल्या स्वतःच्या हिमतीवर इथं ठेवून दिला. उत्पादन किती हो, फक्त आपल्याला ठेवायचा म्हणून आपण इथं ठेवला. तर अशा प्रकारे आजची परिस्थिती इथं आहे. पावसामुळे हे झाडं आपल्याला दिवसेंदिवस मेलेले दिसत आहे, कारण आपण हा ठेवल्यामुळं. आणि हा जर आपण मोडून पेरला असता तर एकही झाड आपल्याला इथं मेलेलं दिसत नव्हतं. आता आपण ह्याच भागातला खालचा भागसुद्धा आपण बघूया. इथं हा पण भाग एकदम जबरदस्त चांगल्या प्रकारे इथं सुधारलेला आहे. आणि उगवणीनंतर 15 दिवसांनी ते 20 दिवसांनी क्लोरोपायरिफॉस 40 मिली, न्यूट्रीफाईट 40 ग्राम, M45 40 ग्राम 15 लिटर पाण्यात टाकून फवारा दिला होता. त्याच्यानंतर पुन्हा परत 15 दिवसांनी एलियट 15 ग्राम 30 ग्राम, क्लोरोपायरिफॉस 30 मिली अशा प्रकारे हा फवारा 15 लिटर पाण्यात टाकून फवारा दिला होता. तर आज ही व्हरायटी जी आहे ही व्हरायटी अशा प्रकारे एकदम जवळपास चांगली डेव्हलप झाली आहे. अंतर 3 फूट जे होतं त्यात फक्त अर्धा फूट, कुठं 1 फूट, कुठं 4 इंचसुद्धा असं अंतर शिल्लक राहिलेलं आहे. अशा प्रकारे आपला हरभरा जो आहे इथं आपल्याला डेव्हलप झालेला दिसत आहे. आणि ही व्हरायटी आहे सिलेक्शन 1044, 1044. आणि त्याच्यानंतर कुठं कुठं फुलं लागतात आणि मागच्या वेळेस आपण याच्यावर रेडोमिल गोल्ड 40 ग्राम, इसाबिन 40 मिली, इमामेक्टिन 10 ग्राम 15 लिटर पाण्यात टाकून इथं फवारा दिलेला आहे. तर अशा प्रकारे इथं आपण इथं या 10-44 या हरभऱ्याचं नियोजन केलेलं आहे. आणि आता आपल्याला परत त्याच्यावर फवारा द्यायचा आहे. तर फवारा द्यायचा असताना आपल्याला फक्त एकच करायचं आहे की हा जो फवारा यावेळेस भरगच्च फुलं लागल्यानंतर आपल्याला द्यायचा होता, परंतु अजून फुलं भरगच्च लागलेली नाहीत, कारण 6 दिवसापूर्वी एक थोडा छोटा छोटा पाऊस झाला होता, त्याच्यामुळं फुलाला सुरुवात जी व्हायली होती ती थोडी दबल्या गेली, कारण थोडंसं मावचर जमिनीमध्ये ओलावा तयार झाला. ओलावा तयार झाल्यानंतर जमिनीचा जो ताण बसणारा असतो तो बसत नाही, त्यामुळे फुलाची अवस्था ही थोडी कमी होती. तर इथं कुठं कुठं आपल्याला फुलं दिसत आहेत, हे बघा, असे फुलं आली होती कुठं कुठं, परंतु आता ते थोडंसं ताण असल्यामुळे आता ही शेंडी पुन्हा हिरवी हिरवी थोडीशी काढलेली दिसत आहेत, कारण यावर्षीचं वातावरण हरभऱ्यायोग्य नाही. कारण हरभऱ्यायोग्य वातावरण असतं त्यावर्षी थंडी भरगच्च असते आणि आता थंडी गेली आणि हिवाळा पण गेला, कारण 15 जानेवारीपासून ऊन तापायला, हवा सुटायला सुरुवात होते, त्यामुळं आता थंडी ही येऊ शकत नाही. तर त्यासाठी आता फक्त आपल्याला एकच करायचं आहे, हरभऱ्याचं नियोजन, पाण्याचं आणि अळीनाशक बुरशीनाशक ते आपल्याला द्यावं लागेल. तर अशा प्रकारे आत्तापर्यंत आपली ही परिस्थिती इथं आपण दाखवली आहे आणि अंतर आता थोडंसं राहिलं आहे.